दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आणि अलिबाग कोळीवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दिव्य अशा दोन हजार चोवीस महिला व पुरुष सराव दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक रोख रक्कम रुपये एकावन्न हजार व आकर्षक चषक असे होते. या स्पर्धेमध्ये अलिबाग तालुक्यातील एकूण सतरा पथकांनी सहभाग दर्शविला. ही सराव स्पर्धा पाहण्यासाठी अलिबाग तालुक्यातील असंख्य गोविंदा प्रेमींनी गर्दी केली होती. या स्पर्धेत अंतिम विजेते पुरुष गटामधून मरीआई गोविंदा पथक तर महिला गटाचे अंतिम विजेते मी अलिबागकर गोविंदा पथक ठरले. विजेत्यांना रोख रक्कम देऊन आकर्षक चषकाने सन्मानित करण्यात आले. यावेळी आयोजक दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्यासह अलिबाग कोळीवाड्यातील पदाधिकारी संदेश पालकर आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. सराव हंडीच्या या स्पर्धेसाठी अनेक नेत्यांसह रोहा तालुका भाजप अध्यक्ष अमित घाग यांनी सुद्धा सदिच्छा भेट दिली. यावेळी दिलीप भोईर यांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट केली. पक्षाने संधी दिली तर नक्कीच निवडणूक लढवून मी विजयी होईन अथवा मी पक्षाशी प्रामाणिक राहीन असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आज आज अलिबाग तालुक्यातील सर्व गोविंदा पथकांना काही दिवसापूर्वी सूचना करण्यात आली की मुंबईत जे होणारे प्रो गोविंदा हे शिबिर होत असतात, मग अलिबाग जिल्ह्याची राजधानी अलिबाग तालुका आहे, जे जिल्ह्याचं मेन ठिकाण आहे, तिथे गोविंदा का प्रो गोविंदा का होऊ शकत नाही? मग माझ्या मनात संकल्पना आली आणि मग अलिबागमधील सर्व गोविंदांना कळवण्यात आलं आणि नंतर हा भव्य दिव्य असा हा गोविंदा सराव शिबिर तिथे करण्यात आलेला. मी आज माझे सहकारी सर्व भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, आमचे जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी हे काम बघतोय. जर भारतीय जनता पार्टीने जर आपल्याला या विधानसभेवरती कमलाच्या चिन्हावरती लढण्यासाठी जर उमेदवारी दिली तर ती नक्की शंभर टक्के लढेल आणि विजयी होईल, हा माझा आत्मविश्वास इथल्या संपूर्ण कार्यकर्त्यांचा. आणि जर त्यांनी दिली तर ती नक्की लढणार या विश्वासावर सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या नियोजनावरती मी बेहद खुश असून, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या अकरा महिन्यापूर्वी पक्षप्रवेश केलेला आहे, तर दिली उमेदवारी तर शंभर टक्के उभाही राहील आणि निवडूनही शंभर टक्के येईल, हा माझा आत्मविश्वास आहे. अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही महाविकास आघाडी आहे किंवा महायुती आहे, अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठलाच कुठे उमेदवार आतापर्यंत डिक्लेरेशन दिलेला नाही आहे कुठल्याही पार्टीने. त्याच्यामुळे मी असं आज म्हणणार नाही आहे की पार्टीने दिलं नाही दिलं तर मी पुढे काय करणार आहे, तर तसं नाही आहे. भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष आहे आणि त्या पक्षाबरोबर मी प्रामाणिक आहे. भारतीय जनता पार्टी जो निर्णय देईल त्याच्यानंतरच निर्णय घेण्यात येईल.
आरबीएन न्यूजसाठी दीप वायडेकर, अलिबाग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.